Buldhana शहराची ही नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात हा बोगस मतदानाचा प्रयत्न होतोय आणि आम्ही मान्य जिल्हा पोलीस अधीक्षकांशी संपर्क साधून या संदर्भात हे बोगस मतदान थांबवलं पाहिजे यासाठी सातत्याने विनवण्या करत आहोत. महाविकास आघाडीसाठीची ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. लोकशाही विरुद्ध दंडेलशाही अशी ही निवडणूक आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही निवडणूक आहे. आणि जरी बुलढाणा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हे थांबवू शकलो नाही, परंतु मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्ही बोगस मतदान थांबवू शकतोय. आणि माझी विनंती आहे प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला की अत्यंत ताकदीने बोगस मतदान हे थांबवलं पाहिजे.
ताई, आमदार संजय गायकवाड म्हणतात की निवडणूक आयोग नालायक आहे या प्रकारावर.
ते काही मला असं वाटतं की ते जे बोलले ते खरंच आहे, परंतु त्यातही हे बोलत असताना तुम्ही सुद्धा त्या नालायकपणामध्ये भर घालताय हेही विसरून चालणार नाही. आणि